A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राह्मणवाडा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अकोले पोलिसांनी ब्राह्मणवाडा गावात रूट मार्च आयोजित केला. या रूट मार्चचे उद्दिष्ट गावातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करणे होते. अकोले पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली व ब्राह्मणवाडा बीट यांच्याकडून हा रूट मार्च पार पडला. गावातील प्रमुख रस्ते आणि परिसरामधून पोलिसांनी ठिकठिकाणी गस्त घालत नागरिकांशी संवाद साधला. या मोहिमेने नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ केली आणि पोलीस प्रशासनाच्या तत्परतेबद्दल सकारात्मक संदेश पोहोचवला. अकोले पोलिसांच्या या कृतीचे गावातील लोकांनी स्वागत केले असून त्यांना आपल्या सुरक्षेची अधिक खात्री वाटू लागली आहे. अशा प्रकारच्या रूट मार्चमुळे गावातील वातावरण शांत व सुरक्षित राहते, असे एका गावकऱ्याने सांगितले. पोलिसांनी देखील नागरिकांच्या नागरिकांना त्यांच्या समस्या, अडचणी जाणून घेण्यासाठी खुला संवाद साधण्याचे आवाहन केले. ग्रामपंचायत व स्थानिक नेत्यांनीही या उपक्रमाचे स्वागत करत कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने हे पाऊल अत्यंत आवश्यक असल्याचे म्हटले. भविष्यातही असे उपक्रम राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.